निवेदनाची कॉपी कुठे? निवेदनाची कॉपी
पेपरमध्ये छापायला.
एक मिनिट, मी सांगते त्यांना.
आतमध्ये काय झालं ते सांगा. शेवटी माधुरी क्षीरसागर बोलतील आणि प्रत्येक जिल्ह्याचा
जवाब दो, जवाब दो.
वेतन श्रेणी आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची. घेतल्याशिवाय राहणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. न्यायासाठी हक्कासाठी, न्यायासाठी हक्कासाठी. जिंदाबाद, जिंदाबाद.
अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी न देणारं सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
Maharashtra तील सव्वा दोन लाख बहिणीवर अन्याय करणारं सरकार मुर्दाबाद. लाडक्या बहिणीसाठी या बहिणीवर अन्याय करणारं सरकार मुर्दाबाद. लाडक्या बहिणीसाठी या बहिणीवर अन्याय करणारं सरकार मुर्दाबाद. मुख्यमंत्री होश में आओ, मुख्यमंत्री होश में आओ. अरे बोल मेरी बहना, अरे और जोर से, अरे डंडा लेकर, अरे झंडा लेकर, अरे चप्पल लेकर, अरे जूता लेकर इस सरकार पे लाल बावट्याचा, लाल बावट्याचा. आयटक जिंदाबाद, आयटक जिंदाबाद. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी मिळालीच पाहिजे.
चार डिसेंबर ते सव्वीस जानेवारी जवळजवळ बावन्न दिवसा दिवस Maharashtra तल्या अंगणवाडी सेविकांनी संप पुकारला होता. मंगलप्रसाद लोढा महिला बाल कल्याण मंत्री होते तेव्हापासून त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही तुमचा पेन्शनचा प्रस्ताव तयार करतोय, आम्ही सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार तुम्हाला ग्रॅज्युइटी देऊ, आम्ही तुम्हाला मानधनवाढ देऊ. आणि त्यानंतर मला असं वाटतं याच्या अगोदर यशोमती ठाकूर होत्या, त्यांनी पण आश्वासन दिलं. मला असं वाटतं की आता सरकारला थोडी तरी लाज वाटायला पाहिजे.
तो संप आम्ही सरकारच्या म्हणण्याला मान देऊन आम्ही माघारी घेतला. बावन्न दिवसाचा महिलांचा पगार देखील सरकारने काढला नाही. कोरोना काळात त्यांनी काम केलं, ते दिवसही ऍडजस्ट केले नाही. आज जानेवारी पंचवीस जानेवारीला दिलेलं आश्वासन आज ऑगस्ट महिना आला, आता विधानसभेची आचारसंहिता लागायची वेळ आली तरी सरकार त्याच्याबद्दल ठोस कृती करताना दिसत नाही. सरकार एका बाजूला त्यांनी लाडकी बहीण योजना आणली, ठीक आहे, अनेक महिलांना त्याचा फायदा होईल, पण माझं म्हणणं आहे गेल्या अनेक वर्षापासून सातत्यानं ग्रामीण भागात प्रतिकूल परिस्थितीत काम करणाऱ्या, शहरात झोपडपट्टीत प्रतिकूल परिस्थितीत काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका सरकारला लाडक्या बहिणी का वाटल्या नाहीत? बरोबर आहे. आजही त्यांना कुठल्या प्रकारची मानधनवाढीचा प्रस्ताव सरकारनं दिलेला नाहीये आणि त्यामुळे आज आयटकच्या वतीनं राज्यभरात आंदोलनं चालू आहेत. आज औरंगाबादला विभागीय मोर्चा झाला, तसाच नागपूरला विभागीय मोर्चा चालू आहे. मुंबईला देखील बारा तारखेपासून बेमुदत धरणं आंदोलन, तिथल्या मुंबईकडच्या महिला बेमुदत धरणं आंदोलन करतायत, जेणेकरून सरकारला जाग यावी आणि विधानसभेच्या अगोदर सरकारनं काहीतरी ठोस निर्णय घ्यावा आणि सरकारनं तसा ठोस निर्णय घ्यावा, अन्यथा मला असं वाटतं निवडणुकीत आम्हाला देखील आम्हाला मार्ग स्वीकारावा लागेल, पण आमची लढाई पुढे देखील चालू राहील. आदिती तटकरे सगळीकडे महिला मेळावे घेतात, त्या आश्वासनं देतात. माझं म्हणणं आश्वासनांची आता पूर्ती करायची वेळ आलेली आहे, एवढंच आम्हाला त्यांना सांगणं आहे.
काय नाव आपलं?
मी ॲडव्होकेट कॉम्रेड माधुरी क्षीरसागर, कार्याध्यक्ष महिला Maharashtra राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन.
अं, काय सांगाल सर, आज आपल्या कर्मचाऱ्यांचा मोर्चा या ठिकाणी आलेला आहे, काय?
आयटक प्रणित अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीनं आज मराठवाडा विभागीय मोर्चा विभागीय आयुक्त कार्यालयावर आलेला आहे. परभणी, नांदेड, हिंगोली, उस्मानाबाद, लातूर, बीड, औरंगाबाद अशा सर्वच जिल्ह्यातून प्रतिनिधी कमी जास्त प्रमाणात आज इथं आलेले आहेत. आमचं मागणं असं आहे की लोकसभेच्या इलेक्शन पूर्वी एक मोठा संप अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी, सव्वा दोन लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी Maharashtra त केला होता. तेव्हा मुख्यमंत्री शिंदे बरोबर अनेकदा बैठका झाल्या. महिला बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांच्या उपस्थितीत बैठका झाल्या आणि होऊ द्या, लोकसभेचे इलेक्शन पार पडू द्या, आम्ही तुमच्या मागण्या नक्की मान्य करू, आशाच्या मान्य झाल्याबरोबर तुमच्याही करू, अशी वेगवेगळी आश्वासनं दिली होती. आता लोकसभा इलेक्शन झालं, हे एक दोन महिने होऊन गेलेले आहेत, तर या कर्मचाऱ्यांना मानधनात वाढ कधी करणार हा आमचा प्रश्न आहे. आणि मानधनात वाढ केवळ तशी नाही शंभर दोनशेची, तर किमान वेतन मिळेल, किमान वेतनापर्यंत ते मानधन वाढ जाईल या पद्धतीने ते मानधन वाढ हवी, ही एक आमची प्रमुख मागणी आहे.
दुसरी मागणी आहे की सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा जर दिला तर हे परत परत वाढ वगैरे येऊन जातं. जेव्हा जेव्हा आयोग बसेल तेव्हा तेव्हा सर्वांना ते भेटेलच आणि म्हणून सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या. अनेक रजिस्टर भरावे लागतात, अनेक प्रकारची कामं करावी लागतात. कुठल्याही सरकारी कर्मचाऱ्यापेक्षा कमी काम करत नाही त्या अंगणवाडी सेविका. तिसरी गोष्ट, रिटायर झालेल्यांनी काय करायचं? प्राध्यापकाला पेन्शन, कलेक्टरला पेन्शन, तलाठीला पेन्शन, ग्रामसेवकाला पेन्शन. या अंगणवाडी कर्मचारी रिटायर झाल्यानंतर करायचं काय त्यांनी? त्यांनी चार पाच दहा हजार रुपयावर त्यांचं घर भागतं आणि आता समजा कालपर्यंत मिळत होतं ना, आज रिटायर झाले ना, आज या महिन्याचा पगारच नाही, तर काय परिस्थिती त्या कुटुंबावर उद्भवत असेल याचा सरकारने विचार करावा. आणि त्यांनी सांगितलं होतं की यस, आम्ही लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर नक्की दरमहा पेन्शन देण्याचा देखील विचार करू. माझ्यासोबत इथं आमच्या राज्याच्या कार्याध्यक्ष कॉम्रेड ॲडव्होकेट माधुरी क्षीरसागर आलेले आहेत परभणीवरून. आमचे राज्य कौन्सिलचे सभासद देवीदास जिगे जालन्यावरून आलेले आहेत, अब्दुल गनी इथं आलेले आहेत. ते त्या सर्वांच्या वतीनं माधुरी क्षीरसागर बोलतील अशी मी त्यांना विनंती करतो.